तुम्ही कधी विचार केला आहे का, देवी देवतांचे वाहन वेगवेगळे का बरं असतात? नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अद्भुत आणि आध्यात्मिक विषयाच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. देवी देवतांची वाहने वेगवेगळी का असतात? प्रत्येक देवतेसोबत असणारा प्रत्येक प्राणी, प्रत्येक रूप ही फक्त कथा नाही. हे प्रतीक आहे, शिकवणी आहेत आणि जीवन बदलवणारे संदेश आहेत. चला तर या दैवी रहस्याचा शोध घेऊया. भारतीय धर्म म्हणतो, विश्वातील प्रत्येक गोष्ट अर्थपूर्ण आहे. एकही प्रतीक निरर्थक नाही आणि एकही रूप विनाकारण निवडलेले नाही. देवता ज्या वाहनांवर आरूढ होतात ते त्यांच्या शक्तींचं, त्यांच्या गुणांचं आणि त्यांच्या शिकवणीचं सर्वात स्पष्ट रूपक आहे. गणपती बाप्पांचे वाहन उंदीर. उंदीर म्हणजे चंचल मन, जे कधी कुठे धावतं, कधी कुठे लपून बसतं. आणि गणपती म्हणजे बुद्धीचे स्वामी. म्हणजेच गणपती त्या चंचल मनावर नियंत्रण ठेवणारे देव. आपल्याला शिकवणारा संदेश, मनावर विजय मिळवा, बाकी सगळं सहज जमेल. शिवशंकराचे वाहन नंदी. नंदी म्हणजे स्थैर्य, संयम आणि निष्ठा. कैलासाच्या थंड शांततेत बसलेला नंदी सांगतो, शांत मनानेच शिवापर्यंत पोहोचता येतं. नंदी हे भक्तीचं सर्वोच्च प्रतीक आहे. दुर्गा माता सिंहावर आरूढ होते आणि सिंह म्हणजे शक्ती, साहस आणि अहंकारावर विजय. सिंह रौद्र आहे, पण देवी त्याच्यावर आरूढ होऊन दाखवते, भीतीवर मात करा आणि आतल्या दुष्ट प्रवृत्तीला नमवा. हा दृश्य एक संदेश देतं, शक्तीचं योग्य नियंत्रण म्हणजेच दुर्गा. विष्णू भगवानांचे वाहन गरुड. गरुड म्हणजे वेग, दृष्टी, स्वातंत्र्य आणि संरक्षण. गरुड आकाशात उंच भरारी घेतो, जसंच विश्वाचे रक्षण विष्णू करतात. ते दोघे एकत्र सांगतात, रक्षणाची शक्ती म्हणजे वेग, विवेक. लक्ष्मीमातेचे वाहन घुबड. अंधारातही मार्ग शोधण्याची क्षमता त्याला आहे. धन, वैभव आणि संपत्तीच्या मार्गावर चालताना घुबड आपल्याला शिकवतं, डोळस बना, विवेकाने निर्णय घ्या, नाहीतर संपत्ती आपत्ती बनेल. श्रीमंतीच्या मागे बुद्धीही असायला हवी. ज्ञानाची आणि विद्वत्तेची देवी सरस्वती आणि तिचं वाहन हंस. हंस म्हणजे पवित्रता, सौंदर्य आणि निर. अग्निदेवाचं वाहन मेंढा. अग्नी म्हणजे ऊर्जा, शक्ती, परिवर्तन. मेंढा म्हणजे साहस आणि पुढे जाण्याची हिंमत. हे आपल्याला शिकवतं, परिवर्तनाला घाबरू नका, अग्नीसारखे तेजस्वी व्हा. कार्तिकेय युद्धाचे देव आणि त्याचं वाहन मोर. मोर म्हणजे सौंदर्य, शौर्य आणि अहंकारावर नियंत्रण. कारण खरा योद्धा तोच ज्याच्या हातात शस्त्र असतं, पण मनात नम्रता. यमदेवाचं वाहन म्हैस. म्हैस म्हणजे तीव्रता, स्थैर्य आणि कठोर नियम. यम न्याय देतात, भीती नव्हे. त्यांच्या वाहनातून आपल्याला कळतं, जीवन असो की मृत्यू, सर्व काही नियमानेच चालतं.
जलदेव वरुण आणि त्यांचं वाहन मगर. मगर म्हणजे खोल शांतता, पण योग्य वेळी अपार शक्ती. जलासारखं जीवन वाहतं, पण वेळ आली की शक्तीने उभंही राहतं. यातून जीवनातील संतुलन शिकायला मिळतं. वायुदेवाचं वाहन हरिण. हरिण म्हणजे वेग, चपळता, जागरूकता. वायूसारखं अदृश्य पण सर्वत्र असणारं. हे आपल्याला सांगतं, लवचिक बना, बदलत्या परिस्थितींशी जुळवून घ्या. आपल्या मनातील प्रत्येक भावना, प्रत्येक गुण हे या वाहनांमध्ये दडलंय. कधी चंचल मन उंदरासारखं होतं, तर कधी सिंहासारखी भीतीवर मात करायची असते. देवता आपल्या वाहनांच्या माध्यमातून एक संदेश देतात, तुमच्या दोषांवर विजय मिळवा आणि तुमच्या गुणांना जागृत करा. प्रत्येक वाहन ही एक शिकवण आहे, एक दैवी संदेश जो जीवन बदलू शकतो. आपल्या जीवनातही अशी अनेक प्राणीगुण एकत्र असतात. कधी आपण शांत असतो, कधी आक्रमक, कधी ज्ञानाच्या प्रकाशात, तर कधी अंधारात हरवलेले. ही वाहने आपल्याला दाखवतात, योग्य गुण निवडा, बाकीवर मात करा. भारतीय धर्मातील प्रत्येक श्लोक, प्रत्येक कथा, प्रत्येक प्रतीक आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी तयार केलेलं आहे. देवतांच्या वाहनांचा अर्थही हाच. दैवी शक्ती तुमच्यातही आहे, फक्त तिला जागा करा. शक्ती, स्वभाव आणि संदेश घेऊन सर्व देवता त्यांच्या वाहनांसह एकत्र उभ्या आहेत, एक भव्य, दिव्य, अद्वितीय दृश्य तयार करत. हीच भारतीय संस्कृतीची श्रीमंती. प्रत्येक चिन्ह, प्रत्येक वाहन एक अनमोल संदेश घेऊन येतं. पुराणांच्या कथांमध्ये प्रतीकं दडलेली असतात आणि त्या प्रतीकांमध्ये विज्ञान, स्वभावशास्त्र, मानसशास्त्र, जीवनशास्त्र हे सर्व एका साध्या वाहनात दडलेले. म्हणूनच हे ज्ञान आजही तितकंच सामर्थ्यवान आहे. म्हणून देवीदेवतांची वाहने वेगवेगळी आहेत, कारण प्रत्येक वाहन एक शिकवण आहे, एक गुण आहे, एक जागृती आहे, जो तुमच्या जीवनात बदल घडवण्यासाठी बनवला आहे. देवता फक्त मंदिरात नाही, त्यांचा संदेश आपल्या मनात, आपल्या कृतीत आणि आपल्या स्वभावात आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्रेमाने लाईक करा. तुमचे सुंदर विचार कमेंटमध्ये लिहा आणि आमच्या भक्ती विश्व भजनी मंडळ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.